मी अरुण घोडके, Shivchintan, सेतू माधवराव पगडी. पगडींचे मूळ गाव तसे वाई. त्यांचे आजोबा चिपळूणकरी पगडी वापरत असत, म्हणून त्यांचे आडनाव पुढे पगडी असे झाले. त्यांनी इतिहास संशोधनामध्ये फार मोठे काम केले. अहकामे आलमगिरी ही पगडीने संपादित केलेली औरंगजेबाच्या आज्ञापत्रांचा संग्रह होय. अहकामे हे अनेक वचन असून अरबी भाषेमध्ये त्याचा अर्थ हुकूम असा होतो. हे हुकुमनामे वा आज्ञाबातमीपत्रे प्रामुख्याने इनायतुल्ला खान या औरंगजेबाच्या वाकनवीस म्हणजे चिटणीस यांनी औरंगजेबाच्या दक्षिण स्वारीच्या वेळी बादशाच्या आज्ञेने लिहिले आहेत. ती औरंगजेबाच्या मृत्यूनंतर इनायतुल्ला खानाने पत्रसंग्रह रूपात अहकामे आलमगिरी या शीर्षकाखाली एकत्रित केली. हैदराबादच्या दप्तरखान्यात सध्या ते असून पगडीने या हस्तलिखित प्रतिलिपीचा मराठी अनुवाद केला. तेच पुस्तक म्हणजे अहकामे आलमगिरी होय. बहुतेक पत्रामध्ये मराठ्यांचा उल्लेख काफर असाच असून त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी शिवीगाळही केलेली आहे. काही ठिकाणी औरंगजेबाच्या औदार्याचे नमुने या कागदपत्रामध्ये दिसून येतात. संशोधकांच्या मते हा मौलिक ग्रंथ आहे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.